नमस्कार, Kamal's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता कुंजीराची भाजी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी फ्रेश असा कुंजीर आणलेला आहे शेतामधून. एकदम कुंजीराची भाजी आयुर्वेदिक आहे. अशी ताजी भाजी एकदम घ्यायची आणि कुंजीराची भाजी त्या ह्या असा तुरा आहे ना, त्याच्यानुसार आपल्याला ओळखू येते कुंजीराची भाजी. असं लाल त्याला असा तुरा असतो. पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात ही भाजी कुठेही भेटले मिळते, म्हणजे कुठल्याही शेतात शक्यतो पावसाळ्यात ही भाजी जास्त प्रमाणात कुठं पण येते. तर मी अशी शेतामधून एकदम फ्रेश अशी कुंजीराची भाजी आणलेली आहे आणि आता ती स्वच्छ धुवून घ्यायची, निवडून त्याची किडके पानं हे काढून एकदम बारीक करून चिरायची नाही आणि एकदम चांगली आता दोन ते तीन तीन वेळेस तर चांगली धुवून घ्यायची, का तर पावसाने त्याच्यावरती माती बसलेली असते ना, त्यामुळे अशी धुवून घ्यायची भाजी चांगली धु धुवून एकदम निथळून घ्यायची. आता आपण भाजी धुवून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता ती भाजी आपण सर्व त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि कुंजीराची भाजी आयुर्वेदिक आहे, तुम्ही पण करून खा. पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळते म्हणून कुंजीराची भाजी अवश्य करून खा. आता मी ही अशीच पाच मिनटं शिजून घेतलेली आहे आणि नंतर काढून घेऊन एका ताटामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून आता एकदम पिळून घेणार आहे मी. जास्त पण पाण्यामध्ये नंतर धुवायची नाही, मग पूर्ण त्याचं हे निघून जातं. आता एकदम भाजी पिळून घेतलेली आहे आणि गॅसवरती कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर लसूण ठेचून घेतलेला कट करून घ्या, तुम्ही ठेचून घ्या. लसूण आता ठेचून घेतलेला आहे आणि तो चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. लसूण चांगला तळल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट जरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता, नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, लसणाची लाल मिरची पावडर. तर आता मी हिरव्या मिरचीचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून घेतले आहे. तुम्हाला किती तिखट भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण टाका. मिरच्या चांगल्या तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. दोन मिनटं अशाच मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत.
मीठ टाकल्याच्या नंतर थोडंसं असं हलवून घ्या व त्याच्यामध्ये आपण जी भाजी आता पिळवून घेतलेली आहे ना चांगली, ती भाजी आता मी टाकून घेत आहे. मिरच्या चांगल्या परतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये भाजी टाकून अशीच पाच मिनटं एकदम हलवून घ्यायची. भाकरीबरोबर, चपातीबरोबर अगदी एकदम छान लागते ही भाजी, इतकी चविष्ट असते. फक्त त्याचा उग्रवास जाण्यासाठी आपण थोडीशी शिजून घेऊन पिळून घेतलेली आहे. आता भाजी पाच मिनटं अशीच हलवून घ्यायची आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझ्या कुंजीराच्या भाजीची रेसिपी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली भाजी एकदम तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? धन्यवाद.